तपोवन परिसरातील लिंबोनी बुद्ध विहाराच्या वतीने भिक्खू असिलंकार यांच्या वर्षावास समापन 2 दिवसीय सोहळा उत्सवात पार पडला. भगवान बुद्धांचे अस्थिदर्शन रॅलीचे पुष्पांची उधळण करून भव्य स्वागत करण्यात आले. तपोवन चौक ते लिंबोनी विहारापर्यंत रस्त्यावर पुष्पांची चादर पसरून बुद्धांचा जयघोष करीत शिस्तबद्ध रॅली काढण्यात आली. यावेळी शेकडो अनुयायांनी पांढऱ्या शुभ्र पोशाखात सहभाग घेतला होता. या दरम्यान हजारो अमरावतीकरांनी भगवान बुद्धांच्या अस्थींना अभिवादन केले. शुक्रवार 24 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता लिंबोनी विहार येथे महापरित्रण पाठ व कठीण चिवरदान कार्यक्रम पार पडला. रात्रभर महापरित्रण पाठ पूर्ण करून शनिवार 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता महापरित्रण पाठाचे समापन झाले. सकाळी 9 वाजता उपस्थित भंतेंनी बौद्ध अनुयायांना धम्मदेसना केली. यावेळी भिक्खू संघाचे भोजनदान, धम्मदेसना, संघदान, बौद्ध उपासक उपासिका भोजनदान कार्यक्रम पार पडला. वर्षावास समापन सोहळ्याचे मुख्य भिक्खू असिलंकार, कार्यक्रमाचे अध्यक्ष भिक्खू निर्मलपुत्र आनंद महाथेरो होते. कार्यक्रमाचे उद्घाटक भिक्खू सच्चक महाथेरो यांनी केले. प्रमुख उपस्थिती माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई, खासदार बळवंत वानखडे, भिक्खू प्रज्ञानंद महाथेरो, भिक्खू डॉक्टर अभयनायक थेरो, भिक्खू बुद्धप्रिय, भिक्खू राहुल, पूज्य भिक्खू विरियो पत्तो, पूज्य भंते गिरिमानंद यांच्यासह भिक्खू संघ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नवयुवक पंचशील मंडळाचे अध्यक्ष जगदीश तायडे, माजी सैनिक हिरामन गावंडे, डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर, दीपक कठाणे, यश आसोडे, रवी ढोणे, सुमित पुडके, सुबोध इंगळे, सचिन बनसोड, राहुल खंडाळे, शशिकला गवई, जयश्री कठाणे यांच्यासह मातोश्री रमाबाई महिला संघ व नवयुवक पंचशील मंडळाचे पदाधिकारी, उपासक उपासिका यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन केल्याबद्दल नवयुवक पंचशील मंडळ पदाधिकारींचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघ
सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, आज या अमरावती शहरामध्ये भंते शीलवंश लंकार यांच्या वर्षावास समापन दिनानिमित्त भद्रावतीवरून भगवान बुद्धाच्या अस्थी धातू या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. ह्या धातू श्रीलंकेमधून पन्यातिस्स भंतेजी नापावल पन्यातिस्स महाथेरो यांनी कुशीनारा बुद्धविहार भद्रावती सुमठाणा या ठिकाणी त्यांनी दान दिलेले आहे. बऱ्याच वर्षापूर्वी त्यांनी आणलेले आहे आणि त्या विहाराला दान दिलेले आहे. यांनी याचना केली या भंतेजीने की आमच्या इकडे सुद्धा अमरावती शहरातील उपासक उपासिकांना भगवान बुद्धाच्या धातूचे दर्शन व्हावे आणि त्यांचं सुद्धा पुण्यकर्म वाढावं, या उद्देशाने भंतेजीने रिक्वेस्ट केली की आमच्या शहरात सुद्धा आपण धातू घेऊन यावं. तर त्यांच्या आग्रहानुसार या ठिकाणी मी भगवान बुद्धाच्या धातू आणलेले आहे.
तर भंतेजीनं त्या धातू भारतामध्ये आणलेल्या आहे. त्यांना श्रीलंकेमध्ये विहारामध्ये त्यांना मिळालेले आहे. यामध्ये तीन धातू आहे. पहिले दोन धातू होत्या, त्यानंतर भगवान बुद्धाच्या या दोन धातू भंतेजी जवळ होत्या. दुसऱ्या वेळेस आता गेले त्यावेळेस त्यांनी आणल्या. एक धातू एक दिसते मुंगाच्या खड्या एवढी आहे आणि एक एकदम बारीक आहे, एकदम दिसायलाच पाहत नाही, ते सूक्ष्म यानं पाहिल्याशिवाय दिसत नाही. तीन धातू यामध्ये आहे. भगवान बुद्धाच्या ज्या अस्थी असतात त्या अस्थीमध्ये जे मज्जा असते, लिक्विड असते, ते भगवान बुद्धाचं शरीर अग्नीमध्ये जाळत असताना त्या मज्जा जमा होतो आणि त्याचे खडे बनतात, लिक्विडचे खडे बनतात, त्याला धातू म्हणतात. अस्थी ह्या हड्ड्या असतात, यामध्ये धातू आहे, अस्थी नाही. म्हणून भगवान बुद्धाच्या शरीराची ही धातू आहे. त्या पूजा करण्यासाठी पय्यातिस्स भंतेजीने विहाराला दिलेली आहे. त्यामुळे यांच्या शीलवंश अलंकार या भंतेच्या आग्रहास्तव या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या धातूचे दर्शन होत आहे. पुण्यवान आहो आपण की या पुण्यामध्ये तुम्हाला त्यांनी सहभागी करून घेतले.